जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतीने अनेक मावले, सुभेदार, सरसेनापती आणि अशा अनेक कीर्तिवंत लोकांनी मोलाचे योगदान दिले. त्यातलेच एक म्हणजे कृष्णाजी कंक. yesaji kank यांच्याबद्दल आपण मागेच एका व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे, पण आज आपण त्यांचे पुत्र म्हणजे कृष्णाजी कंक यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गोवा म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येते तेथील पर्यटन स्थळं, म्हणजेच तेथील सागरी किनारे म्हणा किंवा तेथील चर्च म्हणा किंवा तेथील गोव्यामधील पोर्तुगीजांचे राहणीमान म्हणा. पण त्यातल्या त्यात आपल्याला हे माहिती आहे का की ह्याच गोव्यामध्ये मराठ्यांची शौर्यगाथाही आहे, फोंडा किल्ला आणि तेथील युद्ध. आज आपण मित्रांनो त्याच फोंडा किल्ल्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, जेथे yesaji kank यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांना जे वीरगती प्राप्त झाली होती. काय आहे या फोंडा किल्ल्याचा इतिहास, आज आपण ह्याच माध्यमातून जाणून घेणार आहोत. गोवामध्ये पोर्तुगीज यांना वलन लावण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांशी तह केला आणि हे औरंगजेबाला कळताच त्यांनी आपले हेर त्यांच्याकडे रवाना केले आणि औरंगजेबाने गोवेकरांना मराठ्यांच्या किनारपट्टीवर हल्ले करा म्हणून सूचना केली. गोव्याच्या फिरंगींना सुद्धा दक्षिण कोकण हवेच होते, त्यात कोकणातील कुडाल येथील सावंतांची वाडीही हवी होती. कोकणातील किनारपट्टी आपल्या ताब्यात यावी म्हणून संभाजी महाराजांशी झालेला तह मोडून पोर्तुगीजांनी औरंगजेबाला मदत करण्याचे ठरवले. त्यावेळीस गोवा येथील फोंडा किल्ल्याची जबाबदारी yesaji kank आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांच्यावर होती. किल्ल्यात त्यांच्यासोबत साधारण सहाशे ते साडेसहाशे मावले होते, तर किल्ल्याच्या बाहेरील भागात देखरेखीसाठी दोनशे मावले तैनात होते. हा वेढा उठवण्यासाठी गोव्यातील गव्हर्नर प्रयत्न करू लागला. त्याच दरम्यान चोलचा वेढा उठवण्यासाठी त्याने रणनीती आखली. मराठ्यांच्या ताब्यात असलेला फोंडा किल्ला ह्याच्यावर आक्रमण करून मराठ्यांचे लक्ष विचलित करायचे होते. शंभूराजांना सुद्धा ह्या फिरंग्यांचा माज उतरवायचाच होता. तेव्हा विरजई याने फोंडा ह्या किल्ल्याला वेढा दिला आणि रात्रंदिवस तोफेने ह्या किल्ल्यावर मारा करू लागले. काही पोर्तुगीजांचे सैनिक किल्ला चढून वर आले आणि तोफ्याच्या सरबतीपुढे पडलेल्या भडदाळातून आत घुसण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी yesaji krushnaji कंकांनी असे काही रणकंदन माजवले की आत घुसलेले फिरंगी तर मेलेच, पण तटाला झोंबलेले फिरंगी सुद्धा माघार घेऊ लागले. एका चार असे शत्रू मराठे अंगावर घेऊ लागले. कृष्णाजी कंकांनी तर असे काही शौर्य दाखवले की शत्रू सैनिक अवाक झाले. किल्ल्यावरील मराठे पडत होते आणि पोर्तुगीज किल्ला घेणार इतक्यात एक हजार घोडदल आणि तितकेच पायदल घेऊन छत्रपती संभाजी महाराज फोंड्याच्या मदतनीस आले.
दोन्ही बाजूंनी होणाऱ्या हल्ल्याला तोंड देत उभा अभेद्य तटबंदीचा किल्ला फोंडा ह्या किल्ल्याला एकही चिरा न जात असल्याने विरजईने तोफा किल्ल्याजवळ आणखी किल्ल्याजवळ आणून रस्त्यावरून मारा सुरू केला आणि अखेर किल्ल्याची चिरबंदी तटबंदी ढासळली. पण पावसाच्या जोरामुळे त्यांना पुढे सरकता येत नव्हते. त्यात किल्ल्यातील मराठे सुद्धा तडफडीने प्रतिकार करत होते. yesaji kank आणि कृष्णाजी कंक यांनी हा किल्ला आपल्या सह असलेल्या मावल्यांसोबत लढत ठेवला होता. त्यावेळेस कृष्णाजी कंक यांचे अंग पूर्ण रक्ताने भरले होते. मोर्चातून मोर्चे फोडत चाललेले कृष्णाजी अंगी गोळ्याच गोळ्या झेलून सुद्धा अगदी रक्तबंबाळ दिसणारा कृष्णाजी कंक छाताडावर वर्मी गोळी लागून कोसळले. पिता yesaji kank हे जायबंदी झालेच होते. त्यावेळी त्याच ठिकाणी कृष्णाजी कंकांना आणून ठेवले. विरजईने पल काढल्यामुळे आता त्यांचे सैनिकही तिथे राहिले नव्हते. दोन्हीकडून युद्ध शांत झाला होता. कित्येक मावले कामी आले होते. संध्याकाळ होत आल्याने हत्यारही थांबली होती. छत्रपती संभाजी महाराज झोपलेल्या येसाजींजवळ आले. त्यांना बघून क्षीण आवाजात म्हणाले, म्हातारबा. yesaji म्हणाले, सुक्षेम व्हायसा नव. काय बोलावे तेच राजांना सुचेना. ते कृष्णाजींच्या जवळ आले. ती घोंगडीच पूर्ण रक्ताने चिंब होली होती. कृष्णाजी ग्लानीने भरलेले डोळे किलकिलले होते. आईच्या मायेने हात फिरवत महाराज म्हणाले, ऐसा कैसा रे फुटेन गेलास तू कृष्णा. छत्रपती संभाजी महाराजांनी पिता पुत्रा यांना खरडला, त्यांना गावी पोहोचण्याची आज्ञा केली. या युद्धात yesaji kank कायमचे जयबंदी झाले, तर कृष्णाजी कंक यांना वीर मरण आले. मित्रांनो, ही होती कृष्णाजी कंक यांची शौर्यगाथा. असे अनेक मावले आपल्यासाठी स्वराज्यासाठी वीर मरण पत्करलेले आहेत. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. भेटूया अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.